हरिनाम आहे ते चांगलं आपल्या गावामध्ये आयोजित करीत आहोत. 1978 सालापासून आपल्या गावातील अखंड हरिनाम सप्ताह मळगंगा देवीचा नवरात्र महोत्सव आपण साजरा करीत आहोत. तो साजरा करीत असताना त्या अगोदर 1965 सालापासून आपलं शैनेश्वर प्रसादिक भारुडी भजन मंडळ आणि त्याच्या अगोदर विठ्ठल प्रसादिक भजनी मंडळ मुंबई म्हणजे कर्नाटक बंदरच्या नाक्यावर चंबारगोदी ह्या ठिकाणी आपले जुने वडिलोपार्जित जे मंडळी असतील त्यांनी ते भारूड त्या ठिकाणी चालू केलं आणि त्यानंतर आपल्या गावातील काही ग्रामस्थांनी यामध्ये खऱ्या अर्थानं श्यामकांत कृष्णाजी भागवत या माणसाचं खऱ्या अर्थानं योगदान आहे, जे आहे ते म्हटलंच पाहिजे. कारण या ठिकाणी खऱ्या अर्थानं मळगंगा देवीची आरती सुरू केली, फंड सुरू केला आणि फंड सुरू केल्यापासून पुढं मग मुंबईसारख्या ठिकाणी फंड चालू झाला. या ठिकाणी काही मंडळींना मला स्वतःला 1 रुपया त्या फंडामध्ये भरता येत नव्हता, परंतु या ठिकाणी माझे सहकारी लक्ष्मण भीमाजी भानगरे, सोनभाऊ बापू कर्डेले, कैलासवासी सोनभाऊ बापू कर्डेले ते गेलेले आहेत, पण काही वेळेला माझा रुपया त्यांनी त्या फंडामध्ये भरून मला सभासद टिकवलं गेलं आणि त्यांच्या सहवासात राहून त्यांच्या सहवासात राहून मला खऱ्या अर्थानं या ठिकाणी गावाची सेवा किंवा मला या देवाची सेवा किंवा त्या अखंड हरिनाम सप्त्याची एक आवड लागली गेली. आणि 1978 साली पत्र्याचं शेड असताना या ठिकाणी आपण पहिला सप्ताह सुरू केला. सप्ताह सुरू करीत असताना 4-2 मंडळींनी या ठिकाणी त्या सप्त्याचं कसं का होईना नियोजन 2-3 महाराज, त्यामध्ये हरिभक्त परायण बबन महाराज चौगरे असतील, निवृत्ती महाराज देशमुख असतील, पंढरपूरचे नगरचे चंद्रकांत महाराज असतील, ह्या अशा 2-3 महाराजांच्या सानिध्यात राहून त्यांच्या जीवावर 2-3 वर्षाचा कार्यक्रम आपण केला, छोटासा कार्यक्रम केला. त्यानंतर आपल्या मुंबईसारख्या ठिकाणी फंड चालू केला, त्या मंडळींनी देखील सुद्धा चांगल्या प्रकारे या ठिकाणी प्रतिसाद केला. याच्याही अगोदर आपल्या माझ्या लहानपणाच्या कालावधीमध्ये कैलासवासी बागा गंगाराम गुंजाळ हे खऱ्या अर्थानं आपल्या बेले गावातील कोंडीबा माळकर यांचा एक लाऊडस्पीकर आणायचा आणि या ठिकाणी नवरात्रामध्ये 9-10 दिवस वाजवायचा. गावातल्या मंडळींनी त्यांच्या घरी घट बसवायचा आणि मळगंगा देवीच्या मंदिरात येऊन घट बसवायचा आणि सर्वांनी ते काय पावशेर 1 किलो अर्धा किलो तेलाचा तेल ह्या ठिकाणी आणून द्यायचं. त्यावरच आपल्या दिवाबत्तीचा नंदादीप देखील सुद्धा चालू राहायचा. ह्या अशा खडतर काळामध्ये देखील सुद्धा आपल्या गुळुंचवाडी ग्रामस्थांनी त्या देवीवर श्रद्धा ठेवून त्या देवीची पूजा मनोभावे करून त्याचं येऊलेशे रूप लाविलेशे द्वारी, त्याचा वेणू गेला गगनावरी या म्हणीप्रमाणे बोल बोल करता करता 47 वर्षे आपल्या अखंड हरिनाम सप्त्याला झाली गेली. आणि त्यामध्ये आपण सर्वच मंडळींच्या सहकार्यानं आता एक चांगला टोलेजंग कार्यक्रम आपण नवरात्रामध्ये करू शकतो. आणि त्याच माध्यमातून खऱ्या अर्थानं 10-15 वर्षापासून या ठिकाणी कैलासवासी 18 वर्षापासून कैलासवासी गोविंद नाना भांबेरे यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं हा काकडा आपल्याला करायला आणि पाहायला योग मिळालेला आहे.
18 वर्ष.
ते जरी आपल्यातून गेले तरी मरावे परी कीर्ती रूपे उरावे या म्हणीप्रमाणे त्यांनी देखील सुद्धा हा काकडा चालू करून दिला गेलेला आहे. आणि त्याच्या पाठीमागे खऱ्या अर्थानं मारुतीभाऊ असतील, बाबाजी डोंगरे, सुदाम, लक्ष्मण बाबा असतील, रामदास आवटे असतील, अनेक मुरलीबुवा असेल, अनेक मंडळींनी याच्यामध्ये अहोरात्र प्रयत्न करून या ठिकाणी हा काकडा आतापर्यंत हयात चालू ठेवलेला आहे. आणि खऱ्या अर्थापासून एकूण आपल्याला 2020 मध्ये आणि 21 मध्ये कोरोनाची साथ देखील आपल्या गावामध्ये आली. काही मंडळी, सहकारी मंडळी, चांगले मंडळी माझ्या माहितीप्रमाणे या कार्यक्रमामध्ये सातत्याने भाग घेणारे, उजून पुन्हा आपण मंदिराचा जीर्णोद्धार केला, त्या जीर्णोद्धारामध्ये खऱ्या अर्थानं काम करणारे कैलासवासी जालिंदर सुखदेव गुंजाळ हे देखील सुद्धा आपल्यात राहिलेले नाही. गेल्या वर्षी तुळशीच्या लग्नाला मामा झालेले कैलासवासी दगडूभाऊ संपत काळे हे देखील सुद्धा राहिले गेलेले नाही. त्यांनी 501 रुपया आहेर केलेला होता त्या लग्नाला, तेही राहिले गेलेले नाही. अशी काही जुनी जाणती नेतृत्व मंडळी आपल्या याच्यातून आणि 2020-21 कालावधी देखील सुद्धा काही गावातले अखंड हरिनाम सप्ते थोडेसे बंद झाले, परंतु आपल्या गावानं तो सतत चालू ठेवला, त्यामध्ये कुठल्याही प्रकारे खंड केलेला नाही. फक्त कीर्तन आणि अन्नदानच फक्त झालं नाही, नाहीतर आपल्या गावातील 2 वर्ष सप्ताह देखील सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने केलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं मग हा काकडा करीत असताना मला वाटतं 16/10/2024 म्हणजे दसरा झाल्यानंतर कोजागिरी पौर्णिमा येते, त्या कोजागिरी पौर्णिमेपासून आपण हा काकडा चालू केलेला आहे. त्यामध्ये 10-12 लोकांनी आम्ही असा मनाने एक चंग बांधला आणि त्यांना सर्वांना विनंती केली की बाबांनो आपल्याला हा काकडा चालू ठेवायचा आणि त्यासाठी आपण सर्वजण एकत्रित आलो पाहिजे. मग त्यामध्ये बाबाजी डोंगरे, मारुतीबुवा, सुदामबुवा, विठ्ठल मिस्त्री, दिगंबर काळे, सोपान भांबेरे, त्याचप्रमाणे लक्ष्मीबाबा, रामदास आवटे, कोंडीबा काशीनाथ भांबेरे, अनेक मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. महिला मंडळी देखील सुद्धा उपस्थित राहिल्या आणि सकाळी देखील सुद्धा 10-15 महिला पुरुष मंडळी या ठिकाणी येऊन त्यांनी त्या काकड्याचं चांगल्या प्रकारे त्या ज्ञानदान घेतलेलं आहे आणि त्यामध्ये सहकार्य केलेलं आहे. अशा पद्धतीने तो काकडा चालू असताना आणि खऱ्या अर्थानं आपल्या गावामध्ये आपला जो पुजारी बाबा आहे दत्तात्रय लक्ष्मण गोसावी, 19/7/2000 आपल्या गावावर एक भीषण अपघात आलेला होता. त्या अपघातामध्ये तो आपला पुजारी बाबा आज खऱ्या अर्थानं नाही. त्यांची आज भगवी लुंग आणि भगवा ड्रेस आपल्याला आज खऱ्या अर्थाने ह्या ठिकाणी बघायला भेटला असता, मंदिरामध्ये आपल्यासोबत आज महिनाभर झोपायला राहिलेला गेला असता, असा तो सहकारी देखील सुद्धा आपल्यातून गेलेला आहे.
जे जे मंडळी ह्या सार्वजनिक धार्मिक कार्यक्रमामध्ये सहकार्य करीत होती त्या त्या मंडळींना किंवा या वर्षाच्या कालावधीमध्ये जे काही मंडळी आपल्यातून निघून गेलेली असतील त्या सर्वच मंडळींना आपल्या सर्वांच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली करतो. आणि हा काकडा असाच कायमस्वरूपी चालत राहू, तुळशीचं लग्न जे आहे ते कायमस्वरूपी चालत राहू, असं आपण आज जसे बहुसंख्येने उपस्थित राहिला तसं पुढील काळामध्ये देखील सुद्धा जे गावामध्ये धार्मिक कार्यक्रम होतील त्या कार्यक्रमाला सर्वांनी सहकार्य करतच आहे. आपलं गाव एक नंबर आहे माझ्या माहितीप्रमाणे. सरचे स्वागत, हार्दिक अभिनंदन. जगदंबा माता सर्वांना चांगल्या प्रकारे दीर्घ आयुष्य देवो आणि अशी तुमची सेवा आपल्या सरच्या आमच्या हातातून घडत राहावं.
सोडा सोडा सोडा.
पेटाले पेटाले.
काय दिवा या इकडे.